नमस्कार, NEWS 21 Lakhandurमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लग्न समारंभात हजर पोलीस कर्मचाऱ्यास शिवीगाळ व मारहाण, पोलिसांत गुन्हा दाखल. एका पोलीस कर्मचाऱ्याला दारूच्या नशेत शिवीगाळ करीत मारहाण केल्याची घटना lakhandur police station हद्दीत घडली. ही घटना 25 एप्रिल रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे एका लग्न समारंभात दरम्यान घडली. या घटनेत जखमी पोलीस कर्मचारी गोविंद संपत मटाले वय 56 वर्षे यांच्या फिर्यादीवरून आरोपी अभिमन दादाजी चौधरी वय 44 वर्षे, राहणार जैतपूर बारवा, हल्ली मुक्काम अबुदय नगर, काळा चौकी, मुंबई यांच्या विरोधात lakhandur police station येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार lakhandur police station येथे पोलीस हवालदार पदावर कार्यरत असलेले गोविंद मटाले हे घटनेच्या दिवशी lakhandur police station हद्दीतील विरली बुजुर्ग येथे एका लग्न समारंभात हजर होते. या लग्न समारंभादरम्यान घटनेतील आरोपी अभिमन चौधरी यांनी फिर्यादी पोलीस कर्मचाऱ्यास कार्यक्रम स्थळाच्या समोरील सार्वजनिक रोडवर दारू प्राशन करून दारूच्या नशेत शिवीगाळ केली. त्यामुळे फिर्यादीने आरोपीला मी पोलीस आहे, तू शिवीगाळ करू नको असे हटकले असता आरोपीने तू पोलीस आहेस तर तुम्हाला जे करायचे ते करून घ्या असे म्हणून आरोपीने फिर्यादीला दारूच्या नशेत उजव्या डोळ्याच्या खाली बुक्कीने मारले. यावेळी आरोपीच्या उजव्या हाताच्या बोटामध्ये असलेली अंगठी फिर्यादीच्या डोळ्याच्या खाली लागल्याने फिर्यादीच्या डोळ्याखाली जखम होऊन रक्तस्राव झाला. या घटनेत फिर्यादी पोलीस कर्मचाऱ्याच्या MLC आणि तोंडी रिपोर्टवरून घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 एप्रिल रोजी आरोपी विरोधात lakhandur police station येथे कलम 115(1), 352 भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सतीश सिंगनजुळे करीत आहेत.